पाणी पातळीत वाढ झालेली आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. आता स्मशानभूमीतही काही अग्निकुंड पाण्याखाली गेलेले आहेत. कशा पद्धतीने आव्हान करा?
गेले 7-8 दिवस सातारा जिल्ह्यात पावसाचा प्रचंड जोर वाढलेला आहे आणि अशा वेळेस आपल्या सातारच्या संगम माहुलीतली कैलास स्मशानभूमीच्या इथंसुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्याचा स्रोत वाढलेला आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे कन्हेर धरण, धोम बलकवडी धरण आणि धोम धरण अशी 3 धरणं वरच्या साईडला आहे. कॅचमेंट एरियातसुद्धा पावसाचं प्रमाण प्रचंड वाढले आहेत आणि हे प्रमाण वाढल्यामुळं 7 क्युसेक्स पाणी, 7,000 क्युसेक्स पाणी हे कन्हेर धरणातनं सोडलेलं आहे आणि कॅचमेंट एरियातलं पाणी असं सगळं स्मशानभूमीच्या वाटेनंच जात असल्यामुळं आणि वेण्णा कृष्णाचा संगम वरच्या साईडला असल्यामुळं आता स्मशानभूमी जी आहे कैलास स्मशानभूमी, त्याचा खालचा टप्पा पूर्ण पाण्याखाली गेला आहे. जवळजवळ 15 फूट ते 16 फूट पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि मला वाटतं की आजपर्यंत 2005 साली, 2006 साली आणि 2012 साली ही पूर्ण कैलास स्मशानभूमी पाण्याखाली गेली होती. पूर्ण रस्त्यावर पाणी संगम माहुलीच्या इथं आलं होतं. तशीच परिस्थिती होण्याची दाट शक्यता आहे, कारण अजूनही पावसाचा जोर कमी झालेला नाही. त्या अनुषंगानं कैलास स्मशानभूमीमध्ये 10 अग्निकुंड पाण्याखाली गेलेले आहेत. वर आता अजून 8 अग्निकुंड आणि 2 गॅस धान्य आहेत. त्यासाठी आता येणाऱ्या अंत्यसंस्कार त्या ठिकाणी आम्ही करत आहोत, परंतु आम्हाला अशी शंका आहे की रात्रीच्या वेळेस पाणी वाढायची शक्यता आहे. यासाठी इथले जे हलणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे फॅब्रिकेशनच्या गोष्टी आहेत किंवा लाईटचा विषय आहे, तो व्यवस्थित करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचप्रमाणे ह्यासाठी अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या शेण्या ज्या आहेत त्या आता 1 लाख शिल्लक आहेत आणि ह्या अंत्यसंस्काराच्या शेणी हलवणं गरजेचे आहेत, नाहीतर प्रचंड नुकसान होऊ शकतं. त्यासाठी बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट, इथले गावकऱ्यांची काही लोकं, बालाजी पतसंस्था, गुरुकुलची काही लोकं <clears throat> या ठिकाणी सहकार्यासाठी आलेले आहेत. आणि मी सातारकरांना एवढी या निमित्ताने विनंती करेन की वरचं टप्पा चालू आहे, पण हा टप्पा कधी बंद पडला सांगता येत नाही, म्हणून आम्ही सोशल मीडियावर पूर्ण माहिती पुरवलेली आहे, फोन नंबरसुद्धा दिलेले आहेत की अंत्यसंस्कारासाठी, मृतदेहाच्या अंत्यसंस्कारासाठी येताना कोणत्याही परिस्थितीत तुम्ही त्या फोनवर संपर्क साधल्याशिवाय येऊ नये, अन्यथा थोडीशी त्रासदायक परिस्थिती होऊ शकते. त्याचप्रमाणे या ठिकाणी जास्तीत जास्त सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून कुणाला त्रास होऊ नये, म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत आमचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती असल्यामुळं आम्हाला पर्याय नाही, त्यामुळं आम्ही सातारकरांची दिलगिरी व्यक्त करतो.